आपत्काळ भारतीय इतिहासातला, लोकशाहीच्या इतिहासातला सगळ्यात काळाकुट्टा असा दिवस पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. ही केवळ एक तारीख नाही, एक दिवस नाही, तर हा भारतीय लोकशाहीवर झालेला सगळ्यात क्रूर असा आघात. इंदिरा गांधीने या दिवशी देशभरात आणीबाणी लादली. काय होते यामागची कारणं? तर एक न्यायालयीन आदेश, राजकीय अस्थैर्य आणि वैयक्तिक सत्ता टिकवण्याची हाव ही यामागची मुख्य कारण होती. अकरा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इलाहाबाद हायकोर्टानं एक आदेश दिला. काय होता हा आदेश, आणीबाणी या आदेशासोबत कशी रिलेटेड होती आणि त्याचे परिणाम काय झाले, कशा पद्धतीने विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि जनतेला या आणीबाणीच्या काळामध्ये दाबण्यात आलं, त्यांची मुस्कटदाबी करण्यात आली, त्यांचं शोषण करण्यात आलं, याच सगळ्या विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अकरा जून एकोणीसशे पंच्याहत्तर अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची लोकसभा निवडणूक अवैध ठरवली आणि यानंतर त्यांचं प्रधानमंत्रीपद धोक्यात आलं. मग आपली सत्ता वाचवण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय आपत्काल जाहीर केला, आणीबाणी जाहीर केली, इमर्जन्सी जाहीर केली.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है।
काय घडलं नेमकं, काय घडलं आणि खरं चित्र काय होतं? तर प्रसार माध्यमावर बंदी आणण्यात आली, वृत्तपत्र बंद करण्यात आले, रेडिओवर देखील सेन्सरशिप आली, विरोधकांची अटक. देशभरात जितकेही विरोधी पक्ष होते सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. यामध्ये जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई यांच्या सोबत हजारो लोकांची तुरुंगात रवानगी करण्यात आली. आणि यानंतर निरंकुश बनलेल्या सत्तेने मनाप्रमाणे मनात येईल तसे बदल संविधानात घडवले. सगळ्यात भयावह स्थिती अशी होती की जनतेचा आवाजच हरवला. जो जनतेसाठी आवाज उठवेल त्याची सरळ सरळ जेलमध्ये रवानगी करण्यात येत असे. याचे परिणाम काय झाले तर लोकशाहीची गळचेपी करण्यात आली. आज जे लोकशाहीच्या नावाने गळा काढतात यांनी आपत्काल काय होता, कसा होता हे पाहायला पाहिजे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं निलंबन करण्यात आलं. भारतात भय आणि भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांवर हुकुमशाही लादण्यात आली. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात म्हणजेच इमर्जन्सीच्या काळात भारतात केवळ लोकशाहीची गळचेपी झाली नाही, तर जनतेवर, माध्यमांवर आणि विरोधकांवर, विरोधी पक्षातील नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर आणि सामान्य जनतेवर देखील अमानुष असे अत्याचार करण्यात आले. विरोधी पक्ष नेत्यांवर तर अशी कारवाई करण्यात आली जसे जणू काही ते देशाचे शत्रूच. जयप्रकाश नारायण, जेपी मुवमेंटचे नेते, यांनी देशभरातील भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवले आणि या नेत्याला त्यांना अटक करण्यात आली, त्यांना तुरुंगात ठेवलं. ते तुरुंगात ठेवल्यानंतर आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतरही त्यांना योग्य उपचार देखील जे एक मानवीय हक्क आहे, ज्यामध्ये त्यांना उपचार देणं गरजेचं असून देखील त्यांना उपचार देखील दिला गेला नाही. त्यांना किडनीचा आजार होता आणि या आजाराने पुढे दुर्धर असे रूप घेतल्यानंतर त्यांचं नंतर देहावसान देखील झालं. हे आणीबाणीचं सगळ्यात मोठं पाप. अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण आडवाणी, मोरारजी देसाई, जॉर्ज फर्नांडिस ही सगळे नेते कोणत्याही खटल्याशिवाय यांना जेलमध्ये महिनोन महिनो डांबून ठेवलं. जॉर्ज फर्नांडिस यांच्यावर तर सांघिक बॉम्बस्फोट घडवल्याचा आरोप ठेवून त्यांना बेड्या लावून कोर्टात उभं केलं. त्याची ऐतिहासिक छायाचित्र देखील प्रसिद्ध आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांमध्ये राजनाथ सिंग हे ह्या काळामध्ये जेलमध्ये होते. त्यांना त्यांच्या आईच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी तितक्या काळाची पेरोल देखील देण्यात आली नाही. नुसतं विरोधी पक्ष नेत्यांवरच नाही तर प्रसार माध्यमांवर देखील कारवाई करण्यात आली. सेन्सरशिपने कहर केला. प्रसार माध्यमांची प्रचंड प्रमाणात गळचेपी करण्यात आली. इंडियन एक्सप्रेस, the statement, जनता या वृत्तपत्रांच्या कार्यालयांवर छापे टाकण्यात आले. यांच्या संपादकांना धमक्या देण्यात आल्या. छापील बातम्या काढून टाकणे, सरकारच्या विरोधात एक ओळही लिहू नये, प्रसिद्ध करू नये असे स्पष्ट आदेश होते. तुमचा तयार झालेला पेपर अगोदर सेन्सरशिप मधून पास होत असे. सरकारी एक अधिकारी त्याला दाखवून त्याची परवानगी घेऊन तुमचा पेपर प्रसिद्ध होत असे. या प्रकारची गळचेपी प्रसार माध्यमांची एकोणीसशे पंच्याहत्तर आपत्कालमध्ये करण्यात आली. प्रसिद्ध लेखक कुलदीप नायर, रामनाथ गोयंका यांना प्रचंड असा त्रास या सरकारने दिला. सामान्य जनतेचे तर त्या पलीकडेही या सरकारने हाल केले, जबरदस्तीच्या कारवाया केल्या. संजय गांधी यांच्या नेतृत्वाखाली जबरी नसबंदी मोहीम आखण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत गरीब, दलित, अल्पसंख्याक, बेघर, बेरोजगार लोकांना, लाखो लोकांना उचलून नेऊन त्यांची जबरदस्तीने शस्त्रक्रिया करून नसबंदी केली. अनेक लोकांना तर माहिती नसतानाही त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. अनेक वृद्धांची, लग्न न झालेल्या मुलांची देखील शस्त्रक्रिया करण्यात आली. यामध्ये अंदाजे साठ लाखापेक्षा अधिक लोकांची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि या शस्त्रक्रियेमध्ये योग्य उपचार न केल्यामुळे अनेकांचा यामध्ये बळी देखील गेला. गरिबांच्या झोपड्या बुलडोझरने हटवल्या. दिल्ली, मुंबई, कानपूर सारख्या शहरातील लाखो लाखो गरिबांच्या झोपड्या बेकायदेशीररित्या कोणताही पुनर्वसन योजना न करता ह्या झोपड्या बुलडोझर लावून तोडल्या गेल्या. गरिबांना उघड्यावर सोडण्यात आलं. इतकंच नाही तर सामाजिक कार्यकर्ते ज्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं किंवा विद्यार्थी संघटनांवर देखील कारवाई करण्यात आली. जे विद्यार्थी जेपी आंदोलनात सहभागी होते त्यांना खोट्या देशद्रोहाच्या आरोपांमध्ये अटक करण्यात आली.
यावेळी रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर यासारख्या त्या काळातील तरुण नेत्यांवरही खटले दाखल करण्यात आले. लालू प्रसाद यादव, नितीश कुमार सारख्या नेत्यांनाही जेलमध्ये डांबण्यात आलं होतं. अनुच्छेद एकवीस जो आपल्याला जीवनाचा आणि स्वातंत्र्याचा अधिकार देतो, तो या एकवीस महिन्याच्या काळामध्ये निलंबित केला गेला होता. मिसा आणि डीआरआय यासारख्या कायद्यांखाली अनेक निरपराध लोकांना तुरुंगात डांबून ठेवण्यात आलं होतं आणि तुरुंगातही त्यांचे हाल करण्यात आले होते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लोकशाहीचा आवाज बंद केला. तो आवाज एकवीस महिने बंद होता. आजकाल आपल्या प्रत्येक भाषेमध्ये राहुल गांधी संविधानाची एक लाल प्रत उंचावून दाखवतात, संविधान वाचवा असं सांगतात, मोदी सरकार संविधान बदलेल असं सांगतात, पण त्यांना कोणीतरी सांगा, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी त्यांची आजी यांनी आपत्काल लावून देशाच्या संविधानाचा गळा घोटण्याचं काम त्यांनी चालू केलं. त्यांनी लोकशाही निलंबित केली, नागरिकांचे हक्क रद्द केले, विरोधकांना जेलमध्ये घातलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जनतेची जबरदस्तीने नसबंदी केली, प्रसार माध्यमांवर बंदी आणली. राहुल गांधीजी, आपल्याला खरंच संविधान वाचवायची जर खूपच काळजी असेल तर आपल्या घरातून, आपल्या इतिहासातून सुरुवात करा. या आपत्काळात ज्या लोकांवर अमानवीय असे अत्याचार झाले त्यांची माफी मागा. आपल्या आजीच्या कृत्यांचं समर्थन करू नका. खरे तर इंदिरा गांधींनी स्वतः मान्य केलं होतं की आपत्काळ ही त्यांची सगळ्यात मोठी अशी चूक होती. त्यांनी जेव्हा मान्य केलं तेव्हा तुम्हीही हे मान्य करा. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लावलेली आणीबाणी पुढील एकवीस महिने कंटिन्यू होती आणि त्यानंतर आणीबाणी परत घेऊन देशात निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये लोकांनी, भारतीय लोकांनी हुकुमशाहीला नकार दिला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला. त्या स्वतः रायबरेलीच्या सीटवरून त्या हारल्या. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस भारतीय इतिहासातला सगळ्यात काळा दिवस आणि त्यामुळेच पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून लक्षात ठेवावा लागेल. लोकशाही केवळ मतदानापुरती नसते, तर ती एक संस्कृती असते, आवाज उठवण्यासाठी, प्रश्न विचारण्यासाठी आणि सत्तेला उत्तरदायित्व ठरण्यासाठी. त्यामुळे अशा प्रकारचा आपत्काळ आणि तोही एक स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी, स्वतःचं प्रधानमंत्री पद टिकवण्यासाठी, हे भारतीय इतिहासातलं काळाकुट्टा असं प्रकरण आहे. आपत्काळामध्ये जे लोक त्यांनी हाल अपेष्टा सहल्या त्या सगळ्यांना वंदन करून आजचा व्हिडिओ मी संपवतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या, आपलं मत कमेंटमध्ये मांडा. आपल्या मताला फार व्हॅल्यू आहे. आपलं या विषयी काय म्हणणं आहे हे मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल, तेव्हा आपलं मत नक्कीच मांडा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.